शौर्या कसा डान्स करते आणि शौर्याला अगोदर मी तयार करणार आहे. शौर्याला कसं तयार करायचं, तर शौर्याने शौर्याचा डान्सचा. आमची गोड अशी शौर्या तयार झालेली आहे आणि शौर्याची पहा हेअरस्टाईल, त्याच्यानंतर हा शौर्याचा डान्सचा ड्रेस, शौर्याचे सॉक्स.
25 वर्षाचा प्रवास करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नसते. अनेक चढ उतार आम्ही या 25 वर्षामध्ये बघितले. आता असे
जाना जो तुमने मुझसे कहा है सेन्योरिटा, मगर फिर भी.
खा खा तुम्ही. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज खूप घाई घाई झालेले आहे सर्व आणि तशी रोजच घाई असती तर रोजच, पण आज जरा वेगळी आणि विशेष. आज आहे शौर्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंग, तर आपल्याला शौर्याचा डान्स पाहायचा आहे शौर्याच्या स्कूलमध्ये जाऊन. तर शौर्या कसा डान्स करते आणि शौर्याला अगोदर मी तयार करणार आहे. शौर्याला कसं तयार करायचं, तर शौर्याने शौर्याचा डान्सचा ड्रेस घातलेला आहे, पाहू शकता. हा शौर्याचा डान्सचा ड्रेस आहे आणि शौर्या आता अशीच जाणार आहे तिचे केस मोकळे सोडून. हां, केस करणारे नाही, आता शौर्याचा मेकअप करणार आहे आणि शौर्याचा मेकअप झाल्याच्या नंतर तुम्हाला शौर्या कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगायचंय. चल शौर्या, लवकर तुझा मेकअप करूया. हां. आमची गोड अशी शौर्या तयार झालेली आहे आणि शौर्याची पहा हेअरस्टाईल, त्याच्यानंतर हा शौर्याचा डान्सचा ड्रेस, शौर्याचे सॉक्स आणि शौर्याचा चेहरा पाहायचा का? शौर्या पीछे मोड. आणि ही पहा शौर्या, शौर्याची हेअरस्टाईल, शौर्याचा बेल्ट, शौर्याचे दात. मग ते मध्ये धर ना तू. आणि शौर्याचा हार पण छान दिसतोय. आणि शौर्या आता गोल फिरून दाखव एकदा. वाव, आता चालून दाखव आम्हाला एकदा. आणि शौर्याचा डान्स पाहायला तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सांग त्यांना. हाय.
आणि
आमच्या स्कूलमध्ये डान्स आहे, डान्स बघायला जरूर या आणि हे व्हिडिओ एंडपर्यंत पहा.
ओके, सर्वांनी शौर्याचा ऐका, एंडपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि शौर्याचा डान्स पाहायला या.
मागे घे तुला.
ज्ञानू तयार आहे शौर्याला घेऊन जायला स्कूलमध्ये. आमचं आवरायचं राहिले, त्याच्यामुळं आम्ही राहिलेलो आहेत. मामा आणि ज्ञानू शोरूबाई निघालेले आहेत. चलो, बाय बाय.
Bye bye.
आलेलो आहोत शौर्याच्या स्कूलमध्ये. पाहू शकता शौर्याची स्कूल आणि शौर्याच्या स्कूल छानपैकी लाइटिंग वगैरे लावून मस्त छान झालेली. आणि आम्ही गाडीतून उतरलो. शौर्याची म्हणजे शौर्या कुठे ते पाहत होते. चला म्हटलं शौर्याकडे अगोदर जाऊ, कारण की शौर्याला अगोदर ज्ञानूमामाने आणून सोडलं होतं. आणि त्याच्यानंतर शौर्या भेटलेली आहे. शौर्याला घेऊन मी पप्पाकडे निघाले, कारण की शौर्य पहा, पप्पा दिसले की मम्मीचा हात सोडण्याची तयारी. आणि गेलेले पप्पाकडे लेकरू आणि खुशी. परत आमच्या तिघांची म्हणजे डान्स ज्या साईडला आहेत तिकडे एंट्री झाली आणि किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, सेल्फी पॉईंट. आणि त्याच्यानंतर जय श्रीराम. पाहू शकता किती छान मंदिराचा म्हणजे साचा तयार केलेला आहे. अयोध्याचं मंदिर किती सुंदर, म्हणजे मुलांनीच बनवलेलं, किती मस्त म्हणजे. आणि त्यात लाईटिंग वगैरे म्हणजे खूपच छान देखावे तयार केलेले होते त्यांनी. आणि मुली पण छोट्या मोठ्या सर्वजण मस्त छान नटून थटून आलेले. आमचा आर्यन पण होता शौर्याची गॅदरिंग पाहायला आलेला. आणि आम्ही पण, आणि शौर्याला पण उत्सुकता होती. आणि मग काय, मग साहेब म्हटले चला म्हणे मॅडम तुमचे फोटो काढतो. आणि आमचं झालेलं आहे फोटोशूट सुरू, कारण की शौर्याच्या स्कूलच्या गॅदरिंगमध्ये शौर्याचा रेड ड्रेस होता म्हणून आम्ही दोघांनी पण मस्त मॅचिंग मॅचिंग रेड साडी, सरांनी रेड शर्ट. आणि जीवन हे एकदाच मिळतं, त्याच्यामुळं आयुष्य हे जगून घेतलं पाहिजे. कोण काय म्हणतंय यापेक्षा आपल्याला काय आवडते, आपल्या नवऱ्याला काय आवडते, आपल्या मुलांना काय आवडते. आणि विशेष आपण सर्व सर्व दुसऱ्यांसाठी करण्यापेक्षा स्वतःसाठी पण थोडंसं आयुष्य जगलं पाहिजे. आणि मला सरांना माहिती फोटो व्हिडिओज काढायला खूप खूप आवडतं. आणि साहेब तो माझा छंद जोपासतात आणि तेही मला आवडतं. त्याच्यानंतर आमचे फोटोशूट वगैरे झाल्याच्यानंतर मग गेलो गॅदरिंगकडे. मग भेटल्या मैत्रिणी आणि काय ह्या गायकवाड मॅडम आणि अंधारे मॅडम, दोघींची खूप दिवसाच्या नंतर भेट झाली.
आणि गप्पा गोष्टी झाल्या <laughs> थोड्याशा हसी मजाक. त्याच्यानंतर आम्ही खायला गेलो आईस्क्रीम आणि आईस्क्रीम घेऊन आम्ही पाठीमागच्या बेंचवर बसलेलो आणि आईस्क्रीमचा आनंद घेतला. आणि हा अंधारे मॅडमचा मुलगा तिसरीला आहे, थर्ड स्टँडर्डला, आणि याचा पण डान्स आहे शौर्याच्या स्कूलमध्ये आणि गायकवाड मॅडमचे पण मुलं इथेच आहेत. तर मग डान्स, शौर्याचा डान्स आता सुरू होते. ही पहा शौर्या स्टेजवर चालली आणि शौर्यानी डान्स कसा करते, शौर्याचा डान्स तुम्हाला कसा वाटतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शौर्याचा डान्स कसा केला त्याबद्दल कमेंट नक्की करा, कारण की लहान लहान मुलांचं म्हणजे कौतुक जेवढं कराल तेवढं त्यांना खूप चांगलं वाटतं आणि विशेष शौर्याला तर जरा जास्तच आवडतो. तर व्हिडिओ हा पहा.
He movido cielo y tierra y no te encontré. Y llega hoy, tan de repente, y has sentido toda mi vida con tu querer. No me समझा, न मैं जाना, जो तुमने मुझसे कहा है सेन्योरिटा, मगर फिर भी न जाने क्यों मुझे सुन के अच्छा लगा है सेन्योरिटा. No desvíes la mirada, quédate cerca de mí. मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिटा, चाहत के दो पल भी मिल पाए, दुनिया में ये भी गम है क्या, दो पल को तो आओ खो जाए, भूले हम होता गम है क्या सेन्योरिटा, सुनो सुनो सेन्योरिटा, कहते हैं हम क्या। Jamás podré interpretar el sentido de las palabras que me dedicas, pero el calor de tu mirar me hace sentir como la más bella señorita. निगाहों में निगाहों से यही अरमान की दास्तां है सेन्योरिटा, ये चाहत की मोहब्बत की सारी दुनिया में एक ही जुबां है सेन्योरिटा. मुझसे अब नजर ना फेरो, आओ पास तुम मेरे, मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिटा, चाहत के दो पल भी मिल पाए, दुनिया में ये भी गम है क्या, दो पल को तो आओ खो जाए, भूले हम होता गम है क्या सेन्योरिटा, सुनो सुनो सेन्योरिटा, कहते हैं हम क्या। जो भी पल बीता है सेन्योरिटा, हर पल तुमने है दिल जीता, बस इतनी सी तो बात है. No desvíes la mirada, quédate cerca de mí, मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिटा, चाहत के दो पल भी मिल पाए, दुनिया में ये भी गम है क्या, दो पल को तो आओ खो जाए, भूले हम होता गम
खूप छान शौर्या.
Such an energetic start. And talking about energy, let's talk about the next performance. Class 3 girls are set to rock the stage with the super energetic song Boom Boom.
Absolutely. So let's all be ready to groove along and make sure that your applause is as loud as your energy. Get ready to feel the boom, boom, boom. Let's welcome the talented class 3 girls.
शौर्याचा डान्स झाल्याच्या नंतर हे पहा, दुसरे डान्स चालू झालेले आहेत आणि खूप सुंदर डान्स करतात ह्या पण मुली. आणि खरंच शौर्याच्या गॅदरिंग एकच नंबर झाली, सर्वांचे डान्स पण खूप छान झाले. त्याच्यानंतर सोनी मामी पहा, कशी लाडकी सोनी मामी त्या शौर्याचा लाड करते आणि ते एकमेकीमध्ये दोघी पण मग्न असतात, कारण की त्यांना दुसरं कोणाची गरज नसती सोनी मामी आणि शौर्य असल्यामुळे. त्याच्यानंतर गायकवाड मॅडम, आम्ही वगैरे सोनी मामी डान्स पाहत बसलो. आणि आता हा सुरू आहे शिवम, म्हणजे अंधारे सरा मॅडमच्या मुलाचा डान्स चालू आहे. मॅडम तिकडे पहा शूट करत आहेत त्याचा. आणि खूप म्हणजे प्रत्येक आईवडील म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड ते 10th स्टँडर्डपर्यंतच्या मुलांची गॅदरिंग आजच होती. तर सर्व म्हणजे आई वडील काका काकू जेही पाहायला आलेत त्यांनी पूर्ण शाळेचं ग्राउंड असं गजबजलेलं होतं. खूप छान वाटत होतं आणि त्यातले त्यात सजावट पण एकच नंबर होती, त्याच्यामुळं वातावरण खूपच मस्त होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही साहेब आणि मी परत एकदा आईस्क्रीम खाण्याचा आनंद घेतला <laughs> आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे लेकराची गॅदरिंग पण झाली आणि आम्हाला पण टाईम घालवायला भेटला. आणि तुम्ही प्रत्येकजण म्हणतात आर्या कुठे, आर्या कुठे, ही पहा आर्या इथेच आहे. आणि विशेष आर्या व्हिडिओ काढत असती आणि तिला जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळं आर्या आमची जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता शौर्याचाच व्हिडिओ करता, आर्याचा का नाही करत. आणि अशा पद्धतीने साहेबांनी शौर्याचे ड्रेस म्हणजे जे गॅदरिंगचा ड्रेस होता ते जमा केला आणि आता आम्ही निघालेलो आहेत घराकडे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.